नमस्कार श्रोते हो, यावर्षी मकर संक्रांतीचा सण 15 जानेवारी 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. हिंदू कॅलेंडरनुसार संक्रांत प्रत्येक महिन्यात साजरी केली जाते, परंतु मकर संक्रांतीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून दान केल्याने मोठे पुण्य प्राप्त होते. या दिवशी केलेल्या दानाला महादान म्हणतात आणि त्यातून मिळणारे पुण्य अनेक पटीने वाढते. या दिवशी पितरांना तर्पण आणि पिंडदान देण्याचीही परंपरा आहे. असे केल्याने पितर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखसमृद्धी देतात. चला तर मग जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या वस्तू दान केल्याने भगवान सूर्यदेव प्रसन्न होतात. तिळाचे दान करावे. शास्त्रात मकर संक्रांतीला तीळ संक्रांती असेही म्हणतात. काळे तीळ आणि तिळापासून बनवलेल्या वस्तूचे दान केल्याने पुण्य लाभते. विशेषतः शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी तिळाचे दान केले जाते. याशिवाय तिळाचे दान केल्याने सूर्यदेव आणि भगवान विष्णू यांच्यासोबत पितरही प्रसन्न होतात. असे केल्याने शनिदोषही दूर होतो. खिचडीचे दान. मकर संक्रांतीला खिचडी असेही म्हणतात. या दिवशी खिचडीचे सेवन केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. या दिवशी कच्च्या खिचडीचे दान केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींची कृपा सदैव पाठीशी राहील. मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ आणि काळी उडीद डाळ दान केल्याने शुभ परिणाम मिळतात आणि कुंडलीतील गुरु, सूर्य आणि चंद्राची स्थितीही मजबूत होते. गुळाचे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी गूळ आणि गुळापासून बनवलेल्या वस्तूचे दान केल्यास विशेष लाभ होतो. ज्योतिषशास्त्रात गुळाचा संबंध गुरुग्रहाशी आहे. मकर संक्रांतीला गुळाचे दान केल्याने शनी, गुरु आणि सूर्य तिन्ही ग्रह प्रसन्न होतात. असे केल्याने करिअरमध्ये प्रगती आणि समाजात सन्मान प्राप्त होतो. उबदार कपडे किंवा ब्लँकेट दान करा. मकर संक्रांतीच्या दिवशी लोकरीचे कपडे दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी कोणतीही गरीब गरजूंना लोकरीचे कपडे, ब्लँकेट इत्यादी दान करावे. असे केल्याने मोठे पुण्य प्राप्त होते आणि गरिबांचा आशीर्वाद मिळतो. देशी तुपाचे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी देशी तूप आणि त्यापासून बनवलेल्या मिठाईचे दान करणे खूप शुभ आहे. मान सन्मान, प्रसिद्धी आणि भौतिक सुखसोयी मिळवण्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी देसी तुपाचे दान केले जाते असे मानले जाते. मिठाचे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी मिठाचे दान केल्याने नकारात्मक शक्ती नष्ट होते असे शास्त्रात सांगितले आहे. रेवडीचे दान.
मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून रेवडी गरिबांना दान केल्याने मोठे पुण्य प्राप्त होते. पशुपक्ष्यांना अन्नदान करा. मकर संक्रांतीच्या दिवशी पक्षी आणि भुकेलेल्या प्राण्यांना अन्नदान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. तसेच या दिवशी ब्राह्मणाला गाय दान करणे आणि गायीला चारा खाऊ घालणे हे देखील खूप शुभ आहे. लग्नाचे साहित्य दान. मकर संक्रांतीच्या विशेष प्रसंगी विवाहित स्त्रीला लग्नाचे साहित्य दान करा. या दानामध्ये तुम्ही बिंदी, सिंदूर, मेहंदी, अलता, लाल कपडे आणि मेकअपशी संबंधित अनेक गोष्टींचा समावेश करू शकतात. नवीन वस्त्राचे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या क्षमतेनुसार नवीन कपडे गरीब आणि गरजूंना दान करावेत. असे केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या रोगापासून मुक्ती मिळते आणि मृत्यूचे भयही नाहीसे होते. श्रोते हो, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या राशीनुसार विशेष वस्तू दान केल्याने अनेक प्रकारचे ज्योतिषीय लाभ मिळतात. चला तर मग 12 राशीनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या वस्तू दान केल्या पाहिजेत ते पाहूयात. मेष रास. मेष राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाचे दान करावे. यासोबत तुम्ही काळे तिल दान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी तिल आणि गुळाचे दान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी या वस्तूचे दान केल्याने जीवनातील ग्रहाचे अशुभ प्रभाव दूर होऊन जीवनात सुख समृद्धी येते. वृषभ रास. जर तुमची रास वृषभ असेल तर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी पांढऱ्या वस्तू दान करा. वृषभ राशीच्या लोकांना पांढरे तिल, तांदूळ, साखर इत्यादी दान करणे विशेष फलदायी आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ, तांदूळ किंवा साखर दान केल्याने तुमच्या जीवनात समृद्धी येऊ शकते. मिथुन रास. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी काळी उडीद डाळ आणि तांदूळ दान केल्याने सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते आणि घर नेहमी धनाने भरलेले राहते. याशिवाय मिथुन राशीच्या लोकांनी गरिबांना ब्लँकेट दान करणे मकर संक्रांतीच्या दिवशी या वस्तूचे दान केल्याने जीवनात यश आणि पुण्य प्राप्त होते. कर्क रास. जर तुमची राशी कर्क असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी पांढरे धान्य दान करा. या दिवशी कोणत्याही पांढऱ्या धातूचे दान करणे तुमच्यासाठी शुभ राहील. या दिवशी तुम्ही चांदीची कोणतीही वस्तू किंवा पांढरे तीळ गरजूंना दान करून लाभ मिळवू शकता. सिंहरास. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब किंवा गरजू व्यक्तीला काळे तीळ दान करणे खूप फलदायी मानले जाते. सिंह राशीच्या लोकांनी या दिवशी काळ्या रंगाचे ब्लँकेट दान केल्यास सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते आणि जीवनात शांती मिळते. मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळे कपडे आणि काळी मसूर दान केल्यास ते तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरेल.
कन्या रास. मकर संक्रांतीच्या दिवशी 1.5 किलो तांदळासोबत काळी मसूर दान करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. या दिवशी गरिबांना खिचडी तसेच मंदिरात खिचडी अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. तूळ रास. तूळ राशीचा शासक ग्रह शुक्र आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होण्यासाठी साखर, तांदूळ, दही, दूध, पांढरे किंवा गुलाबी लोकरीचे कपडे, खिचडी, तीळ, गूळ यांचे दान विशेष फलदायी ठरते. त्यामुळे तूळ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी, तीळ आणि गूळ सोबतच पांढऱ्या वस्तूचे दान करावे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी गुळासोबतच खिचडी दान केली तर ते तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरेल. या दिवशी गरिबांना अन्नदान करा आणि 1.5 किलो गूळही अर्पण करा. मकर संक्रांतीच्या दिवशी असे केल्याने भगवान सूर्य प्रसन्न होतो आणि वृश्चिक राशीच्या व्यक्तीला पुण्य प्राप्त होते. धनुरास. धनुराशीच्या लोकांनी या दिवशी गरिबांना पिवळा हरभऱ्याचा डाळीचे दान करावे. या दिवशी पुस्तके दान करणे देखील खूप फायदेशीर आहे. धनुराशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळे वस्त्र, पिवळी मसूर, उभी हळद इत्यादी दान करावे. असे केल्याने घरातील गरिबी नष्ट होते. पैशाची कमतरता कधीच नसते. मकर रास. मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे मकर राशीत संक्रमण होते. या दिवशी तुम्ही सूर्याला अर्घ्य दिल्याने ते तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरेल. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही काळ्या वस्तूचे दान करू शकता आणि काळे कपडे देखील दान करू शकता. मकर राशीच्या लोकांनी काळी चादर, काळे तीळ आणि मोहरीचे तेल दान केल्यास ते फलदायी ठरते. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या उडदाची डाळ दान करावी. या गोष्टीचे दान करणे तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरेल. काळे उडीद, काळे कपडे, काळे तीळ दान करणे चांगले राहील. मीन रास. मीन राशीच्या लोकांना मकर संक्रांतीच्या दिवशी काळे हरभरे किंवा हरभरा डाळीचे दान करण्याचा सल्ला दिला जातो. जर तुम्ही या गोष्टीचे दान केले तर तुमच्या जीवनात आर्थिक लाभासोबतच समृद्धी येण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला राशीनुसार विविध वस्तू दान केल्याने तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येईल व तुम्हाला यश मिळण्यात मदत होईल. श्रोते हो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.